दहिवडीत महावितरणकडून झालेल्या कारवाईत मोठं गौडबंगाल. महावितरणचे अधिकारी लपवतायत वीज चोरांची नावं. महावितरणचे अधिकारी आणि वीज चोरांचे काही लागेबांध आहेत का? सर्वसामान्य जनतेतून उठतायत सवाल. पाहुयात सविस्तर बातमी. दहिवडीमध्ये महावितरणच्या भरारी पथकानं एकूण 4 जणांवर कारवाई केली. संपूर्ण राज्यभर महावितरणच्या वतीनं शनिवारी राबवण्यात आलेल्या स्ट्राईकमध्ये दहिवडीचा देखील समावेश होता. या दरम्यान महावितरणच्या भरारी पथकाच्या माध्यमातून आकडेधारकांवर कारवाई करत त्यांना नियमित बिल आणि तडजोड बिल देण्याची तजवीज सुरू केली. या बाबीची माहिती माण तालुका डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना मिळताच त्यांनी महावितरणकडे याबाबत सखोल चौकशी करण्याचा प्रयत्न केला. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आमची प्रोसेस थोडी लेट आहे असं सांगून सुरुवातीलाच माहिती देणं टाळलं. यानंतर 4 दिवसानंतर ही महावितरण अधिकाऱ्यांनी या कारवाई संदर्भात पत्रकारांना काहीच माहिती दिली नाही. या कारवाईमध्ये दहिवडीमधील मोठे राजकीय मासे गळाला लागल्याची चर्चा आहे. म्हणूनच पत्रकारांनी एकंदरीत माहिती घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र महावितरण अधिकाऱ्यांनी माहिती आणि त्यांच्यावर कारवाई झाली त्यांची नावं देण्यास पूर्णपणे टाळाटाळ केली. याबाबत महावितरणच्या विभागीय कार्यालयाच्या माहिती अधिकाऱ्यांशी संपर्क साधून देखील पत्रकारांना कारवाई संदर्भात अद्यापपर्यंत कोणतीही माहिती मिळाली नाही. आम्ही कारवाई केली आहे, मात्र आम्ही तशी नावे देऊ शकत नाही. आम्ही तुम्हाला नावे दिली तर सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून बदनामी केल्याबद्दल वीज चोर आमच्यावरच गुन्हा दाखल करतील अशी भीती महावितरणच्या अधिकाऱ्यांना सतावत आहे. त्यामुळे हेच कारण सांगून महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती प्रसारमाध्यमांच्या हाती लागूनच दिली नाही. या संदर्भात आमची पूर्णपणे प्रोसेस चालू आहे. ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जर संबंधितांकडून नियमित आणि तडजोड बिलाची रक्कम आता गेली नाही तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही ही नावं तुम्हाला देऊ असं सांगितलं. कारवाई करून देखील चोरांची नावं लपवणाऱ्या महावितरणाच्या अधिकाऱ्यांचे हात वीज चोरांकडून मिळालेल्या प्रसादानं भरले आहेत का? यामागचं नेमकं गौड बंगाल काय? महावितरणचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध चोरांचे काही लागेबंध आहेत का? या प्रश्नांची उत्तरं अजूनही सर्वसामान्य जनतेला सापडली नाहीत. कनिष्ठ स्तरापासून वरिष्ठ स्तरापर्यंतच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी माहिती टाळलं असल्यानं त्यांच्या या कामाच्या पद्धतीबाबत सर्व स्तरातून शंका उपस्थित होतीये. याबाबत महावितरणचे अधिकारी काय बोलणार? शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना आकडा टाकला तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई महावितरणतर्फे केली जाते. मात्र दहिवडीच्या 4 वीज चोरांवर झालेली कारवाई दडपली तर जाणार नाही ना, अशी भीती सर्वसामान्य शेतकरी वर्गाला सतावत आहे.
लेखी असेल, बाईट असेल, काय असेल, सगळं तुम्हाला माझ्या वरिष्ठ कार्यालय देईल. नावं देणार नाही, बाईट देणार नाही, लेखी देणार नाही, काही देणार नाही. जे काय पाहिजे असेल तुम्हाला ते माझं वरिष्ठ कार्यालय.
ठीक आहे, thank you.
हा वेगळा विषय हो.
मग आम्हाला तुम्ही नाव का देऊ शकत नाही?
हा हा एखाद्याच्या बदनामीचा विषय झाला.
हो का? एखादा लेडीजचा नाही पण तुम्ही गेलेला ना तिथे?
म्हणजे mseb नाही. हा, पण मी एकटा म्हणजे mseb नाही.
ऐका तुम्ही, ऐका की पण तुम्ही गेलेला ना, बरोबर?
मी गेलो होतो की काय आमचा वायरमन पण गेला होता, पण आमचा वायरमन किंवा मी सेक्शन ऑफिसर म्हणजे संपूर्ण mseb नाही.
दहिवडी शहर गेला, ऐका, दहिवडी शहर कोणाकडे आहे? ऐका ना, दहिवडी शहर कोणाकडे? ऐका ना, दहिवडी
नाही, मस्के साहेबाकडे आहे, एसीचा पण
पाटला
म्हणजे तुम्ही काय सगळं मला सांगा, तुम्ही तिथे गेलता ना, तुम्ही रिपोर्ट केला ना, मग त्यांचे नाव कसं तुम्ही घेताय?
आहे की मग इथं आहे की केलं की हा सांगा ना सगळ्यांच mseb म्हणजे मी एकटा नाही आहे इथं.
हो की, पण तुम्ही गेलता ना तिथं, तुम्ही रिपोर्ट केलाय ना, तुम्ही तिथे चेक केलं ना, तुम्हाला सापडलं ना घटनास्थळी काय विषय झालाय तो, मग तुम्ही रिपोर्ट केला असणार ना, कोणाच्या अंडर रिपोर्ट झाला? तुमच्याच अंडर रिपोर्ट झाला ना.
आम्ही माहिती त्यांना कशी मागणार? तुम्हालाच मागणार ना आम्ही माहिती.
नाही ना, पण देता येते का नाही ते विचारते का साहेब, पण आमच्या वरिष्ठांना विचारायला लागले.
कसं देता येत नाही? कसं देता येत नाही? विचारा, विचारा, विचारा तुम्ही
अहो देतच नाही आम्ही, आतापर्यंत दिली नाही तर आतापर्यंत कुणी विचारलीच नाही आम्हाला माहिती किती दंड झाला, काय दंड झाला.
विचार.
काल रिपोर्टिंग पण केलं नाही, त्यांची बिल बी तयार झाली असतील, कुणाला किती दंड झाला इथपर्यंत सगळी माहिती तुम्हाला मिळून जाते. नाही उद्या माझ्यावर कोणी गुन्हा दाखल केला तर आमची बदनामी का केली?
तुम्ही का देत नाही? मग तुम्ही कसं चेकिंग तिथं बिना बिना गेला जाता तुम्ही चेकिंग केलं का?
होय, आमच्यावर गुन्हा का दाखल, आमची बदनामी का?
साहजिकच आहे ना.
ठीक आहे, आम्ही चोरी केली, पण आमची बदनामी का केली जर असं मला विचारलं तर?
का करणार? कोणा गुन्हा दाखल का करणार तुमच्यावर? तुमच्यावर गुन्हा दाखल का करणार एवढं सांगा. त्यांनी चोरी केली आहे, तुम्ही करू शकता.
आमची बदनामी का केली? बदनामी का केली?
तुम्ही ऐका, तुमच्यावर त्यांनी जर दंड नाही भरला तर तुम्ही पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार नोंद करू शकता.
वीज चोरी केली तर आम्ही दंड भरणार त्याचा. FIR करा, ही सगळ्या कारवाई करणार की आम्ही, पण बाकी मग समाजात त्यांची बदनामी का करणार आम्ही?
तुम्हीच करणार ना, कोण करणार मग? काय याची बदनामी केली?
आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.